नमस्कार. आजचे panchang आणि rashibhavishya सव्वीस डिसेंबर गुरुवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंदात ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. वीर बाल दिवस. शीख गुरु गोविंद सिंग यांचे शहीद पुत्र बाबा जोरावर सिंह व बाबा फतेह सिंह यांना विनम्र अभिवादन. चौथा मार्गशीर्ष गुरुवार, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शास्त्रीय व्रतांपैकीच मार्गशीर्ष गुरुवार हे लक्ष्मीचे व्रत असून या व्रताची देवता नारायण समेत लक्ष्मी आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करावी व उद्यापन शेवटल्या गुरुवारी करावे. हे व्रत कोणत्याही कन्या, सुवासिनी स्त्री किंवा पुरुष करू शकतात. व्रतधारी स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळाचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. पूजा करण्यास असमर्थ असल्यास एखाद्या इतर भक्ताकडून पूजा करावी, मात्र उपवास स्वतः करावा. लक्ष्मीधन संपत्ती प्राप्तीसाठी पुरुष भक्त श्री लक्ष्मी महात्म्याचा पाठ करू शकतात. तसेच आज सफला एकादशी. सफला एकादशी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सफला एकादशीच्या दिवशी केले जाणारे, जो व्यक्ती मनोभावे या एकादशीचे व्रत करतो आणि रात्री जागरण करतो त्याला वर्षानुवर्षाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा अर्चना करतात. पहाटे उठून व्रताचे व्रताचे संकल्प करा. दिवसभर निराहार राहून सायंकाळी भगवानाला पिवळे वस्त्र, केळ आणि लाडूचा प्रसाद दाखवावा. सत्यनारायण कथापाठ करून आरती करा. या एकादशीच्या दिवशी तांदळाचा कोणताही पदार्थ बनवू नये किंवा भगवान विष्णूला तांदूळ अर्पण करू नये. दुसऱ्या दिवशी पहाटे सूर्य भगवानाला अर्धे अर्पण अर्पण केल्यानंतर व्रताचे पारायण करावे. आजच्या आरोग्य टिप्स. ढेमसे भाजी खाण्याचे फायदे. पचनसंस्था आणि आतडे स्वच्छ करण्यास मदत करते. शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढते. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यात उपयुक्त. त्वचा हायड्रेटेड आणि निरोगी ठरते. चला तर आता आपण आजचे panchang काय दर्शवते ते दर्श बघूया. तिथी, वार, नक्षत्र, योग व करण तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते.
सूर्योदय सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी. चंद्रोदय डिसेंबर सत्तावीसला सकाळी तीन अठ्ठेचाळीसला, तर चंद्रास्त दुपारी दोन सव्वीसला. मास मार्गशीर्ष पक्ष कृष्ण तिथी एकादशी जी आहे सत्तावीस डिसेंबरला पर्यंत सकाळी बारा त्रेचाळीस पर्यंत. नक्षत्र चित्रा जे दुपारी तीन बावीस पर्यंत. सुकर्मा योग रात्री दहा वाजून चोवीस मिनिटापर्यंत. त्यानंतर धृती योग करण ब सकाळी अकरा चाळीस पर्यंत. त्यानंतर बालवकरण जे सत्तावीस डिसेंबरपर्यंत बारा त्रेचाळीस पर्यंत. चंद्रराशी तुला, सूर्यराशी धनु, सूर्य नक्षत्र मुळ. शुभ समय brahmamuhurta सकाळी पाच पंचवीस ते सहा अठरा. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी दोन एकोणतीस ते तीन तेरा. गोधुली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी सहा सहा ते सहा तेहतीस. या काळात कोणतेही या काळात झोप घेणे, जेवण करणे व घरात केर कचरा काढणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहू काळ दुपारी दोन दोन ते तीन चोवीस पर्यंत. महत्वाचे कोणतेही कार्य हाती घेऊ नका या वेळेत. तसेच गुलिक काळ अशुभ समय हा देखील अशुभ समय सकाळी नऊ चौपन्न ते अकरा सतरा. यमगंड हा देखील अशुभ समय सकाळी सात दहा ते आठ बत्तीस पर्यंत. ऋतू शिशिर अयन उत्तरायण दिशाशूल दक्षिण दक्षिण दिशेला चालणे टाळावे अन्यथा कार्यात अर्थ येण्याची शक्यता. चला तर आता आपण सव्वीस डिसेंबर वीसशे चोवीस चे राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. सुरुवात करूया आपण मेष राशीपासून. मेष राशीपासून तुमच्या कार्यक्षेत्रातील प्रगतीमुळे तुमचे मन प्रसन्न राहील. विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचे खूप अर्थपूर्ण परिणाम मिळू शकतात. पैशाच्या बाबतीत तुमची परिस्थिती खूप चांगली असेल. सरकारी नोकरी करणाऱ्यांना सोपे जाईल. आहार आणि जीवनशैली संतुलित ठेवा. दुसरी रास वृषभ. समाजात तुमची प्रतिमा चांगली राहील. कोर्टाच्या कामात यश मिळू शकते. आईसोबत वैचारिक मतभेद होऊ शकतात. पोलीस प्रशासकाचा काही त्रास होऊ शकतो. घरात अशांततेचे वातावरण असू शकते. तिसरी रास मिथुन. तुमचे काम उत्तम पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. कुटुंबासह एकत्र राहा. कामाशी संबंधित बाबींमध्ये तुम्ही अत्यंत सावध राहाल. शेअर मार्केटशी संबंधित लोकांना फायदा होईल. तुमच्या प्रिय व्यक्तीशी वैचारिक मतभेद होऊ शकतात. चौथी रास कुंभ कर्क. आर्थिक स्थिती सामान्य राहील. इतरांना मदत केल्याने मन प्रसन्न राहील. तुमची कोणतीही अर्पण इच्छा अपूर्ण इच्छा पूर्ण होऊ शकते. सर्दी खोकल्याची समस्या असल्यास डॉक्टरांशी संपर्क साधा. कामातील चूक तुम्हाला महागात पडू शकते. तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या बोलण्याने तुमचा अपमान वाटेल. सिंह राशी हे पाचवी रास. <clears throat> तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवायला पाहिजे. तुमच्यासाठी चिडचिडेपणा टाळणे खूप महत्वाचे आहे. तुमच्या वैयक्तिक समस्या कोणाशीही शेअर करू नका. अवैध लोक विवाहाबाबत खूप उत्सुक असतील. जोडीदाराच्या भावनांना जरूर महत्व द्या. सहावी रास कन्या.
कला क्षेत्राशी संबंधित लोकांना खूप मेहनत करावी लागेल. नोकरीच्या ठिकाणी कोणाच्या तरी सहकार्याचा फायदा होईल. व्यवसायात अचानक चढउतार होऊ शकतात. अभिमान आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण असेल. रिअल इस्टेटशी संबंधित एखादी मोठी डील तुम्ही फायनल करू शकता. सातवी रास तुळा. आज तुम्ही घरी नवीन पदार्थ बनवण्यास बनवण्यात रस घेऊ शकता. वेळेचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करा. पैशाच्या बाबतीत मोठे जोखीम घेऊ शकता. दीर्घकालीन प्रकल्पांमध्ये चांगली प्रगती होईल. कोणताही गुंतागुंतीचा निर्णय घेताना तुम्हाला शहाणपणा दाखवावा लागेल. आठवी रास वृश्चिक. दुपारनंतर तुमची स्थिती अनुकूल होऊ लागेल. कोणताही गुंतागुंतीचा निर्णय घेणे टाळावे. नातेसंबंध आणि वागण्यात संतुलन ठेवा. तुमच्या जीवनशैलीत आणि राहणीमानात प्रगती होईल. मुलांच्या आनंदात वाढ होईल. कुटुंबातील सदस्यांवर विश्वास ठेवा. नववी रास धनु. दैनंदिन खर्चाबाबत थोडे सावध राहावे लागेल. पचन मंद होईल. तुमच्या जवळच्या लोकांबद्दल तुमचे वर्तन खराब करू नका. परिस्थितीसमोर शांत राहण्याचा प्रयत्न करा. अडचणींवर मात करण्यासाठी मित्रांची मदत घेऊ शकता. दहावी रास मकर. आज तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. तुम्ही काहीतरी चांगले आणि उत्कृष्ट करण्याचा मूडमध्ये असाल. जीवन चांगले करण्यासाठी काहीतरी सर्जनशील करेल. कुटुंबातील सदस्यांसोबत आनंदी वर्तन राहील. तुमच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. तुमचा जोडीदार तुमच्यावर खूप आनंदी असेल. अकरावी रास कुंभ. व्यवसायात तुम्हाला आव्हानांना सामोरे जावे लागेल. तुम्ही वृद्ध लोकांना सल्ला घेऊ शकता, जो तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. तुम्ही तुमच्या शत्रूंवर विजय मिळवाल. ॲसिडिटीची समस्या असू शकते. तुमच्या योजना पुढे ढकलू नका. वैयक्तिक प्रगतीसाठी वेळ खूप चांगला आहे. बारावी रास मीन. आज तुम्ही आध्यात्मिक विचारांच्या प्रभावाखाली असाल. तुम्हाला अचानक एखादी संधी निसटलेली सापडेल. मुलांच्या भविष्याची चिंता राहील. तुम्हाला अधीनस्थ कर्मचाऱ्यांकडून अडचणी येऊ शकतात. नवीन कामे सुरू करू नका. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा दर रविवारी साप्ताहिक rashibhavishya मी प्रदर्शित करत असतो, तो तुम्ही पुढील आठवड्याचं मार्गदर्शन म्हणून अवश्य बघावा. Thank you, धन्यवाद. Thank you, thank you.